त्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना खूप चर्चेमध्ये आहे आणि त्याच टॉपिकवरती एक awareness म्हणून मी एक व्हिडिओ बनवतो आहे. काय होतं आहे, पंधरा तारखेला दुसरा हप्ता येणार होता, पण तो अजूनही महिलांच्या खात्यावर जमा झालेला नाही आहे. त्याचं कारण एकच रिझन आहे की ते काही फॉर्म आता स्क्रुटिनीमध्ये आहेत, ते सर्व काही चेक करत आहेत, कारण की बऱ्याच ठिकाणी फ्रॉड झालेले आहेत आणि ते तुमचे हक्काचे पैसे दुसऱ्यांच्या खिशामध्ये जाऊ नये, म्हणजे एक चुकीच्या लोकांच्या खिशामध्ये जाऊ नये म्हणून सरकार एक स्क्रुटीमध्ये काढलं आहे. आणि त्याच ते एकदा क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला तीस सप्टेंबरपर्यंत पैसे जमा होतील तुमच्या अकाउंटमध्ये. त्यासाठी मग महिला काय करतायत, रोज यूट्यूबवरती जात आहेत, पैसे आले का, रोज एक नवीन चॅनलवर बघतायत पैसे आज येतील. आणि चॅनलवाले काय करतायत, रोज एक नवीन व्हिडिओ टाकतायत, आज येणार पैसे, उद्या येणार पैसे, म्हणजे एक प्रकारची दिशाभूल होत आहे. महिला पण महिला पण ते व्हिडिओज पाहतात, एकतर त्यांचा वेळ पण जातो आणि जर पैसे नाही आले त्यांना वाटतं की पैसे येणार नाही आहेत, ही फ योजनाच फसवी आहे, काहीच होत नाही, पैसे येणार नाहीत. एक पहिला तर टप्पा पडलेला आहे, पण एवढी तरी गॅरंटी आहे ना पैसे पडलेले आहे, तुम्हाला पैसे नक्की येणार. योजना फक्त महिलांसाठी आहे, तुमच्यासाठी आहे, पैसे येणार म्हणजे येणार. फक्त तीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही वाट बघा. अजून अजून एक गोष्ट निदर्शनास आली आहे की काही महिला आता पंधरा तारखेपासून पंधरा सप्टेंबरपासून रोज बँकेमध्ये जात आहेत आणि पैसे येत आहेत का, आलेत का, अकाउंटवर पडलेत का हे चेक करत आहेत. एकतर त्यांचा पण वेळ वाया चालला आहे आणि बरेच महिला ग्रामीण भागातून येतात, त्यासाठी प्लीज असं एक तीस सप्टेंबरपर्यंत वाट बघा, तुमचे पैसे तुम्हाला नक्की येतील. Thank you, धन्यवाद.